काश्मीर नावातच जादू आहे. बर्फाच्छादित पर्वत, निळाशार झेलमचा किनारा आणि काश्मीरी पाहुणचाराची ती उबदारता. पण गेल्या काही दिवसात काश्मीरच्या सुंदर चेहऱ्यावर दहशतवादाचे काळे ढग दाटले. पहलगामच्या बैसरन या छोट्या स्वित्झर्लंडमधील दहशतवादी हल्ल्याने 26 पर्यटकांचा बळी घेतला आणि एकेकाळी पर्यटकांनी गजबजलेलं काश्मीर आज ओस पडले. पर्यटकांनी पाठ फिरवली, विमानं रिकामी झाली आणि स्थानिकांचा रोजगार धोक्यात आला. पण या सगळ्या अंधारात एक मराठमोळा तारा चमकतोय, अतुल कुलकर्णी. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. अतुल कुलकर्णी जो फक्त पडद्यावरच नाही तर खऱ्या आयुष्यातही हिरो आहे. काश्मीरच्या या कठीण काळात अतुलने थेट पहलगाम गाठले. जिथे भीतीचे वातावरण आहे तिथे तो निर्भयपणे उभा राहिलाय. काश्मीरी बांधवांशी गप्पा मारतोय, त्यांच्या व्यथा ऐकतोय आणि त्यांना धीर देतोय. पण एवढ्यावरच तो थांबलेला नाही. अतुलने आपल्या सोशल मीडियावरून काश्मीरच्या सौंदर्याचा आणि काश्मीरी पाहुणचाराचा डंका वाजवायला सुरुवात केली आहे. अतुलने एक्सवर शेअर केलेली एक कविता सध्या सगळ्यांच्या मनाला भिडली आहे. ती अशी: चलिए जी कश्मीर चले, सिंधु झेलम किनार चले, कश्मीरियत की बात सुने, कश्मीरियों की बात बने, चलिए जी कश्मीर चले, हमको यहाँ आना है, आतंक को हराना है. या चार ओळींमध्ये अतुलने काश्मीरच्या आत्म्याला हात घातला आहे. ही फक्त कविता नाही तर एक आव्हान आहे, काश्मीरला पुन्हा हसवण्याचं, तिथल्या लोकांना साथ देण्याचं आणि दहशतवादाचा पराभव करण्याचं. अतुलने काश्मीरला जाणाऱ्या विमानाचा एक फोटो शेअर केला आहे. संपूर्ण केबिन रिकामी, पण त्याच्यासोबत त्याने एक संदेशही दिला आहे. पूर्वी ही विमानं पर्यटकांनी खचाखच भरलेली असायची. आपल्याला ही विमानं पुन्हा भरायची आहे. आपल्याला दहशतवादाला हरवायचं आहे. हा संदेश फक्त काश्मीरी लोकांसाठी नाही तर आपल्या सगळ्यांसाठी आहे. काश्मीर हे फक्त एक पर्यटन स्थळ नाही तर आपल्या देशाचा अभिमान आहे आणि हा अभिमान टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे यायला हवं. काश्मीरचं सौंदर्य काही शब्दात मांडता येणार नाही. डल लेकवरची शिकारा, गुलमर्ग मधील बर्फाळ उतार आणि पहलगामचं निसर्ग सौंदर्य हे सगळं अनुभवायला आपण का घाबरायचं? दहशतवादाने एक जखम केली आहे, पण ती जखम आपण सगळे मिळून भरून काढू शकतो. काश्मीरी लोकांचा रोजगार, त्यांचं हसणं आणि त्यांचा विश्वास टिकवण्यासाठी आपण काश्मीरला पुन्हा भेट द्यायला हवी, असं अतुल त्याच्या पोस्टमध्ये म्हणतोय. अतुल कुलकर्णी एकटा लढतोय असं नाही, तो आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन लढतोय. तुम्हाला जर संधी मिळाली तर तुम्ही आता काश्मीरला जाल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.